त्या माणसाच्या घरी जर बघितली तर त्या माणसाची शेतीसुद्धा ज्यांनी मराठा आरक्षणासाठी विकलेली आहे. त्या माणसाचं घरसुद्धा पत्राचं आहे. त्या माणसाचा मुलगा जिल्हा परिषद शाळेत शिकतो, बायको शेतामध्ये काम करते, आईवडील शेतामध्ये काम करते. त्यामुळे या माणसावर विश्वास ठेवायला मराठा समाज अति तत्पर झाला आणि या माणसाचं कर्तृत्व सुद्धा तसंच आहे. कारण या माणसाच्यावर ईडी लागत नाही, CBI लागत नाही, कुठल्याही प्रकारच्या दबाव तंत्राला हा फाटका माणूस घाबरत नाही. माझं नाव सोमेश इंगळे, मी स्वराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यामध्ये काम करतो आणि गेल्या 10 ते 12 वर्षापासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर मनोज जरांगे पाटलांसोबत आरक्षणावर काम करतो. खरं तर फाडून कोतळा छातीचा, मी मान राखला मातीचा, शंड निजावले घावा सरशी, मी महाराष्ट्र मातीचा. आज आदरणीय manoj jarange patil यांच्या नेतृत्वामध्ये जवळपास असंख्य 30 ते 35 40 वर्षापासून हा लढा सुरू होता. आज या लढ्याला खरोखर यश संपादन झालेलं आहे. त्याबद्दल सर्व मी जरांगे पाटलाचं, मुख्यमंत्री साहेबाचं, संपूर्ण महाराष्ट्र सरकारचं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठा बांधवाचं, प्रत्येक मराठा हितचिंतक बांधवाचं आपल्या सर्वांच्या वतीनं, महाराष्ट्र राज्याच्या वतीनं हार्दिक हार्दिक या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर कोणतीही गोष्ट करताना त्याचं मन एकदम मोठं असावं लागतं, कारण राजकीय समीकरणं असतात. मराठा आरक्षण भेटलं तर OBC नाराज होतील, बाकी नाराज होतील, हे समीकरणं सुद्धा असून सुद्धा माननीय मुख्यमंत्री साहेब असू द्या, सरकार असू द्या, यांनी याबद्दल पॉझिटिव्ह धोरण, सकारात्मक पावलं उचलली. त्याबद्दल मी सरकारचं देखील स्वराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि पुन्हा एकदा मराठा बांधवांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
जर आपण पाहिलं तर याच पद्धतीनं 2016ला सुद्धा लाखोंचे मोर्चे निघाले होते, आरक्षण सुद्धा दिलं गेलं होतं, पण ते कोर्टामध्ये टिकलं नाही.
हो,
मग आता जे दिले गेलेलं आरक्षण आहे त्याला सुद्धा कुठेतरी आव्हान होऊ शकतं असं वाटतं.
100% आव्हान, कारण काही विघ्न संतोषी लोक जे असतात त्याच्यावर आव्हान 100% टिकू शकतात, पण प्रत्येक आव्हान पेलण्याची ताकद ही या मनोज जरांगे पाटलासारख्या या सर्वसामान्य माणसामध्ये आहे. कारण या माणसाच्यावर ईडी लागत नाही, CBI लागत नाही, कुठल्याही प्रकारच्या दबाव तंत्राला हा फाटका माणूस घाबरत नाही. त्यामुळं रिसून सारे तुडुंब प्याले अपमानाचे, दगाबाज दुःखालाही आभार म्हणालो, रसलो नाही लढलो भिडलो आयुष्याला, राखेतून उठालो आणि एल्गार म्हणालो. कारण हा जरांगे पाटील हा सर्वसामान्य माणूस आहे आणि सर्वसामान्य माणूस हा काय करू शकतो हे संपूर्ण जगाने या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यामुळे आव्हानं किती झाले तरी मराठा समाज, राज्य सरकार याला सकारात्मक पावलं उचलतील असं मला वाटतं. या शिवाजी
काही जणांनी सांगितलं होतं की डंके की चोट पे आरक्षण मिळणारच नाही, अशा लोकांना तुम्ही काय सांगाल?
अशा लोकांना मिळालेलं आरक्षण उत्तर देईल, अशा लोकांना भीक मराठा समाज घालत नाही.
ओके, पण आता राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर सर्वेक्षण सुद्धा चालू आहे, त्या सर्वेक्षणामध्ये जे काही विचारले गेलेले प्रश्न आहेत ते कुठेतरी किचकट आहेत असं वाटत नाही का तुम्हाला?
हा वाटतं, मी ते काही व्हिडिओ मी स्वतः बघितलं नाही, पण काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत ते बघितलं. त्यामध्ये तसं अधिकृतरित्या कोण ते आरक्षणाचा सर्वे करते असं अधिकृत नाही, कोणीतरी 2-3 महिला, 2-3 पुरुष, 2-3 शाळेतले शाळकरी विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन ते सर्वे करतायत त्याचा अधिकृत असं काही नाही आहे.
मग मागासवर्गीय आयोगाचा हा जो काही सर्वेक्षण चालू आहे ते पुन्हा त्याचा जे अहवाल आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं मागच्या वेळेस सुद्धा अहवाल दिला गेला होता तो अहवाल सुद्धा त्याला चॅलेंज झालं होतं आणि आता सुद्धा जर त्याच पद्धतीनं होत असेल तर मग खरा अहवाल समोर कसा येईल?
नाही, कसं आहे, यावरती आपल्याला सरकारवरती सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवून चालावं लागेल, कारण शेवटी मागच्या गोष्टी काढल्या, मागे असं झालं तसं झालं, त्यावरती आपल्याला बोलून चालणार नाही. सरकारवर मनोज जरांगे पाटलावर विश्वास ठेवून आपल्याला समोर जावं लागेल, त्यामुळे त्यावर काही टिप्पणी करणार नाही.
बरं, या अगोदर जे काही मोर्चे होते त्याच्यावर टीका झाली होती, पण हे जे नेतृत्व आहे मनोज जरांगे पाटील यांचं हे अतिशय प्रामाणिक आहे म्हणून त्यांच्या पाठीमागं संपूर्ण मराठा समाज उभा राहिला.
हां,
तर इतर नेत्यांपेक्षा मनोज जरांगे पाटलाकडे तुम्ही कसं पाहता?
मनोज जरांगे पाटलाचा सर्वात मोठा विषय म्हणजे मनोज जरांगे पाटील जर एखादं शिष्टमंडळ आलं तर जरांगे पाटील म्हणतात माझ्या कानात कुजबूज नका करू, कॅमेरामध्ये बोला, समोर समोर लाईव्ह बोला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा निस्वार्थी माणूस आहे. हा माणूस म्हणतोय की मी मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर मी हिमालयात निघून जाणार. त्या माणसाच्या घरी जर बघितली तर त्या माणसाची शेतीसुद्धा ज्यांनी मराठा आरक्षणासाठी विकलेली आहे, त्या माणसाचं घरसुद्धा पत्राचं आहे, त्या माणसाचा मुलगा जिल्हा परिषद शाळेत शिकतो, बायको शेतामध्ये काम करते, आईवडील शेतामध्ये काम करते. त्यामुळे या माणसावर विश्वास ठेवायला मराठा समाज अति तत्पर झाला आणि या माणसाचं कर्तृत्व सुद्धा तसंच आहे.
याच्या पुढं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं त्याच पद्धतीने समाज उभा राहील.
100%, 1000% मनोज जरांगे पाटलाच्या शब्दावर मराठा समाज ठाम आहे. त्यांनी ते बांधल तेच धोरण आहे, ते बांधलं तेच तोरण आहे.
स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी सुरू केलेला हा आरक्षणाचा लढा, मी मनीषा देवीदास वडजे 1993ला छावा संघटनेच्या माध्यमातून प्राध्यापक देवीदास वडजे यांनी सुरू केलेला हा आरक्षणाचा लढा, त्याच्यानंतर मराठा समाजातील सर्व नेते यांनी केलेला आरक्षणाचा सुरू केलेला हा लढा, हा आजचा जो विजय आहे तो सर्वसामान्यांचा विजय आहे असं मी मानते. मनोजदादा जरांगे भाऊ हे सर्वसामान्य घरातील होते. तसेच आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी समाजासाठी बलिदान दिले, आरक्षणाच्या लढ्यासाठी बलिदान दिले, ते सर्व सर्वसामान्य घरातील होते. हा आजचा जो विजय आहे तो सर्वसामान्य मराठा समाजाचा विजय आहे. प्राध्यापक देवीदास वडजे सरांचं, अण्णासाहेब पाटील यांचं आणि अण्णा जावळे यांच्या बलिदानाचा हा आजचा विजय आहे असं मी मानते. धन्यवाद. हा सर्वसामान्यांचा विजय आहे. मराठा नेत्यांना जर आरक्षण द्यायचं असतं तर 40 वर्षापूर्वीच आपल्याला आरक्षण भेटलं असतं. मराठा नेत्यांना आरक्षण द्यायचं नव्हतं, पण हे आपल्या सर्वसामान्यांनी हे केलं, मनोजदादांनी केलं आणि जे जे ह्या लढ्यामध्ये आतापर्यंत बलिदान दिलेले आहेत, अण्णासाहेब पाटील, स्वर्गीय प्राध्यापक देवीदास वडजे, अण्णा जावळे, ह्या सर्वांनी मराठा आरक्षणासाठी आणि समाजाच्या ह्या आरक्षणाच्या मागणीसाठी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे. मी प्राध्यापक वडजे सरांची मिसेस, त्यांच्या जाल गेल्यानंतर, त्यांच्या बलिदानानंतर मी एकटी उभी आहे. माझं घर परिवार प्रायव्हेट नोकरी करून चालवते. हे सर्व अशीच परिस्थिती सर्व सामान्यांच्या घरामध्ये आहे. ज्यांनी ज्यांनी समाजासाठी बलिदान दिलं, ज्यांनी ज्यांनी समाजासाठी आपल्या स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलं आणि समाजासाठी काम केलं, आज ह्या सर्वांच्या बलिदानाचा आज हा विजय आहे. सर्वसामान्यांचा हा आजचा विजय आहे.
आमदार खास सगळे आमचे हरामखोर निघाले आणि हे इतके हरामखोर बिळात जाऊन लपले आणि यांनी असं नाटके केले असते तर आम्ही ठोकीलं असतं. आणि छगन भुजबळला सांगतो, तुझ्या घरात आम्ही बांगड्या घेऊन येणार, तू नाटके केले तर मध्ये मध्ये इकडे खोटा पळ इकडे पळाला तर तुला ठोकून काढू आम्ही सगळेजण. आता ठोकून काढू, तुम्हाला सांगतो, आम्ही रस्त्यावर यांच्या घरात जाऊन ठोकून काढू यांना हरामखोराला. यांनी फार अति केली. आमचा योद्धा एवढा लढला, एवढा तिकडे मुंबईला गेला तरी त्यांना तुम्ही आडा येता, काही काही सांगतात हरामखोरं. आता तुम्हाला सांगतो, मी एकच सांगतो, आमचा ध्यास त्याचे बास, विषय संपला. मध्ये मध्ये आलं का ठोकले यांना. जय शिवराय.
एकच.
आमच्या जीवावर ते सगळे आमदार खासदार मोठे झाले आणि आता जे आमच्या आरक्षणासाठी ज्यांचं बलिदान झालं, जे शहीद झाले, आज त्यांचा खूप मोठा हे आहे आणि त्यांची आज इच्छा पूर्ण झाल्या, खूप मोठं यश मिळालेले आहे. त्यांच्या आत्म्याला आज खूप मोठी शांती मिळालेली आहे.
जरांगे पाटील हे आज विजयाचा झेंडा घेऊन गुलाल उधळून परत आलेले आहेत. माझा मुलगा गेल्या वर्षी नेटची परीक्षा दिली, त्यांनी 2 मार्कावरून गेला फक्त, पण त्याने आत्महत्याचा प्रयत्न केला. परत त्यांनी रिपीट ह्या वर्षी आम्ही समजून केलं, पण आजचा विजय आहे खरं. माझा मुलगा सकाळी 4 वाजल्यापासून रडतोय की मम्मी आता मी चांगला अभ्यास करेन आणि चांगले मार्क मिळेन. जरांगे पाटीलचे खूप खूप धन्यवाद, त्यांचे आमच्या आयुष्यभर उपकार आम्ही त्यांचे मानणार आहोत.
खरं तर हा लढा मूळ विस्थापित मराठ्यांचा लढा आहे आणि त्यामुळं आम्हाला सुरुवातीपासूनच यामध्ये कोणत्याही राजकीय नेता यामध्ये सहभागी आहे का किंवा नाही आहे याची पर्वा नाही आहे. दुसरी गोष्ट, मराठ्यांचा अभूतपूर्व असा विजय झालेला आहे. अनेक मराठा तरुणांनी यासाठी बलिदान दिलेलं आहे आणि आज तुम्ही उत्साह पूर्ण राज्यामध्ये पाहत असाल की संपूर्ण समाज आज रस्त्यावर उतरून दिवाळी व पाडव्याप्रमाणे आज उत्सव साजरा करतोय. आणि विरोधक जे आहेत हे नक्कीच काहीतरी यामागे षडयंत्र रचतील, काही करतील, त्याची आम्हाला पर्वा नाही. कारण की आता मराठ्यांना क्रांती सूर्य मनोजदादांच्या रूपाने मिळालेला आहे. मनोजदादा यापुढे जेव्हा जेव्हा सांगतील मराठा समाज याच संख्येने रस्त्यावर उतरेल व असाच लढा, अभूतपूर्व लढा आम्ही परत एकदा देण्याची तयारी आमची आहे. हे आरक्षण आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द होऊ देणार नाही. त्यासाठी अभ्यासपूर्व वकिलांची टीम देखील काम करते. त्यामुळे समाज बांधवांनी काळजी करायची काही कारण नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आमच्या सर्व मराठा बांधवांना जे यश मिळालेलं आहे ते मराठ्यांनी इतिहास केलेला आहे आणि इतिहास ते फक्त मराठाच करू शकता आणि त्यांनी आम्ही करून दाखवलेलं आहे. जे आमच्या मराठा बांधवांना जे मृत्युमुखी पडले होते आमच्या लढ्यासाठी, आज संपूर्ण मराठा समाजाला यश मिळालेलं आहे. तरी आमचा सर्वात मोठा ढाण्या वाघ मनोज दादा जरांगे पाटील यांच्यामुळे सगळ्या मराठा समाजाला यश मिळाले, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. आणि जे छगन भुजबळ आम्हाला आमच्या आरक्षणाला विरोध करत होते त्या छग्या तुला तू ऐकत असेल तर बघ, आम्ही आनंद उत्सव तर साजरा केला, पण जल्लोष आम्ही जेसीबीतून फुलं आणले आणि आरक्षण आम्ही ओबीसीतून आणले, म्हणून तुझ्या उरावर आम्ही आरक्षण आणलेलं आहे, आम्ही इतिहास घडवलेला आहे. एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय. तुझा कसा खुट्टा उपटवला, खुट्या उपट्या
मराठा खडा मराठा खडा तो सरकार एक मराठा, कोटी मराठा, एक मराठा, कोटी मराठा.
तो सरकार.
जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये सर्वेक्षण सुद्धा चालू आहे, त्या सर्वेक्षणाकडे तुम्ही कशा पद्धतीनं पाहता? कारण की त्याच्यामध्ये जे प्रश्न आहेत ते कुठंतरी खूप किचकट आहेत असं वाटत.
हा जवळजवळ त्या सर्वेक्षणामध्ये जवळजवळ 54 प्रश्न आहे, हे ते चालू जाणार आहे. पण आम्हाला याच्यात आनंद आहे की सर्वसामान्यांनी जो हाती घेतलेला लढा जो 90% जवळजवळ पूर्ण झालेला आहे, ज्या काय थोड्याफार त्रुटी राहिलेला आहे, आम्हाला आमच्या दादावर विश्वास आहे, दादांना पण समाजावर विश्वास आहे आणि ते या त्रुटी पूर्ण करून घेणार म्हणजे घेणार. मराठा खडा तो सरकार से बडा.